मुसळधार सुरू असलेल्या पावसामुळे कणकवली कळसुली मुख्य मार्गावर हळवल फाट्यावर खड्डे पडून हा रस्ता खचतोय. पडलेले हे खड्डे तातडीने बुजवा अशी मागणी वाहन चालकांमधून जोर धरू लागली आहे. या हळवल कळसुली मार्गावर वाहनांची शेकडोंच्या संख्येने वर्दळ असते. हळवल कळसुली मुख्य मार्गावर हळवल रेल्वे फाटक असल्याने फाटक पडल्यावर थांबलेल्या गाड्यांची संख्या मोठी असते. हे फाटक उघडल्यावर थांबलेल्या गाड्यांची गर्दी कणकवली शहराकडे येतेवेळी आणि कणकवली शहराकडून जाणाऱ्यांची संख्या मोठी असते. त्यामुळे या हळवल फाट्यावर खड्डे चुकवण्याच्या नादात एखादी दुर्घटना घडू शकते. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत असलेल्या या रस्त्यांवर जीर्ण झाडे, रस्त्यांवर पडलेले खड्डे, वाढलेली दुतर्फा झाडी, खचलेला रस्ता अपघातास आमंत्रण देताना हा रस्ता दिसत आहे. या हळवल कळसुली मुख्य रस्ता वाहतुकीस सुरक्षित करावा अशी मागणी वाहनचालक करत आहेत.
काय बघा किचट आहे तो.